तुळजापूरच्या गडावर बसलेली माय कुलस्वामिनी म्हणून प्रत्येकाच्या हृदयात समान ती संकटाचे ढाल होते, आश्रय देते, तसे शब्दात व्यक्त करता येणारी ती शक्ती असते. भक्तांच्या मनात श्रद्धेचं तेज बनून वास करते. कुलस्वामिनी तुळजाभवानी माता की जय. श्री स्वामी समर्थ फॅमिली. तर कसेच सगळे मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही. त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका आणि जिथे जिथे तुम्हाला शक्य होईल जिथल्या देवीला देवताला वगैरे जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करा. तर ना एक तुम्हाला माझ्या अनुभवाची गोष्ट सांगायची म्हणजे जेव्हा कुठे आपल्याला फिरायला जायचं असतं ना तेव्हा आपल्याला म्हणजे ठरवावं लागतं की या दिवसाला या तारखेला वगैरे इकडे जायचं आहे आणि आपण हे सगळं करायचं आहे. पण त्या फिरायला जायच्या वगैरे गोष्टी ना आपण आपल्या आवडीनुसार किंवा आपण आपल्या टायमिंगनुसार वगैरे ठरवू शकतो. पण एक मी माझा अनुभव घेतलेली गोष्ट सांगते, कधी पण आपल्याला कुठल्या मंदिरला वगैरे जायचं असतं किंवा देवाला वगैरे जायचं असतं ना ते आपण तेव्हा तिथे जाऊ शकत नाही बरं का. जेव्हा त्या देवी देवताची वगैरे किंवा कुठल्याही मंदिराची देवाची वगैरे खरंच मनापासून इच्छा असते ना त्यांची की आपण तिथे यावं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवावे, तेव्हाच ते आपल्याला तिथे बोलवत असतात. नाहीतर खूप साऱ्या अडचणी वगैरे येत असतात. त्यांच्या इच्छेनुसार आपण मंदिरमध्ये खरंच जाऊ शकत नाही. आपल्या इच्छेनुसार आपण फिरायला जाऊ शकतो पण मंदिरमध्ये कधीच नाही. तर आपण जे करतो ना तेच आपले मुलं वगैरे करतात म्हणत असतात, तर ते तुम्हाला पुढे एक सेकंदमध्येच पाहायला भेटेल. तर हे सगळे माझे छोटे मोठे अनुभव आलेले मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण त्या अगोदर थोडीशी डिटेल्स या मंदिरचे देते आणि आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात, कारण व्हिडिओ हा खूप थोडासा झालेला आहे, खूप शॉर्टमध्ये घेतलेला आहे. तर बाहेरून आलं तेव्हा तुम्ही मंदिर पाहिलंच तर छान असं मंदिर आहे ते. तुम्ही गेला असाल तर तिथं कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही या तुळजापूरच्या मंदिरला गेला होता का. तर फॅमिली, हे ना तुळजापूरमधलं आई तुळजाभवानीचं मंदिर हे खूप जुनं आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी सालचे हे मंदिर आहे. तुम्ही नक्कीच तिथं गेला असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये ना खूप छोटासा मी व्हिडिओज घेतलेला आहे, पण थोडीशी डिटेल मी तुम्हाला व्हिडिओजमध्ये देणार आहे आणि खूप सारे डिटेल मी नेक्स्ट टाईम जेव्हा तिथे जाईल ना तेव्हा तुम्हाला मी देणारच आहे. माझी पण खूप इच्छा आहे परत तिथे जायची, पण बघूयात आई तुळजाभवानीची परत कधी इच्छा होते आम्हाला तिथे बोलवायची, कारण आम्ही त्या दिवशी अचानकच गेलेलो आणि खूप घाई गडबडीमध्ये गेलेलो आणि त्याच्यामुळे काय व्हिडिओज वगैरे पण जास्त घेणं नाही झालेला. पण जितका काही घेतला आहे ना तितका खूप मनापासून आणि खूप छान असा घेतला आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ.
तर आलो आम्ही आतमध्ये वगैरे, मग समोर मंदिर वगैरे छोटंसं तिथे हे होतं, तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि मग नंतर मेन मंदिरमध्ये आलो. थोडीशी गर्दी होती आणि इथे म्युझिक वगैरे सगळं काही चालू होतं, बाहेर पण गाणे वगैरे, तर खूप सारा मोठा आवाज येत होता. आणि तुम्हाला माहिती आहे कॉपीराईट क्लेमचा किती मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी काही इथे ओरिजिनल वाईज नाही घेऊ शकली आहे, पण पूर्ण जितकं काही तुम्हाला मंदिर दाखवता येईल ना तेवढं मी दाखवलेलं आहे. कारण तुम्हा सर्वांना सुद्धा आई तुळजाभवानी मातेचे आशीर्वाद तेवढेच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे सर्वांचं भलं कर, सर्वांचं चांगलं कर हे मी तुम्हा सर्वांसाठी सुद्धा तिथे आशीर्वाद मागितलेले आहे. तर बघा किती छान अशी इथे मूर्ती म्हणजेच मंदिर आहे.
असं दोन हात लावून मनात काही इच्छा असेल तर बोलायचं.
तर फायनली आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरचं मंदिर आहे ना, त्याच्या बॅक साईडला असं तिथे चिंतामणी दगड म्हणून या नावाने हा दगड ओळखला जातो. जे काही आपल्या इच्छा अपेक्षा आहेत ना त्या आपल्याला मनामध्ये धरायच्या असतात. तर खूप शांततेने बघा हे दगड किती छान असा फिरत आहे आणि जर ते दगड आपल्या उजव्या बाजूला फिरला तर आपल्या अपेक्षा म्हणजेच इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. तर मी माझी इच्छा अपेक्षा तिथे धरलेली एक म्हणजे माझ्या मनामध्ये त्या पूर्ण होणार का असं, तर ते मला पॉझिटिव्ह उत्तर आलं, तर मी खूप हॅप्पी झाली. पण जेव्हा मी त्या दगडावरती हात ठेवणार होती ना तेव्हा मला खूप भीती वाटत होती की खरंच ते माझी मनोकामना पूर्ण होईल का नाही, मी ते केलं पाहिजे का नाही वगैरे. पण जेव्हा मी तिथे ठेवलं ते हात आणि मी माझ्या मनापासून माझी विश मागितली ना, तर खूप मी हॅप्पी झाली, कारण सगळं पॉझिटिव्ह उत्तर आलं आणि त्या महाराजांनी पण सांगितलेलं की जे काही इच्छा आहे ते पूर्ण होणार आहे वगैरे. कारण माझ्या राईट साईडला तो दगड फिरलेला आणि पूर्णपणे क्लिअर फिरलेला आहे. तुम्ही पण बघा त्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही गेला असेल, तुमची पण कुठली इच्छा पूर्ण झाली असेल तर तुम्ही नक्की सांगा. तर आम्ही तिथे ना संध्याकाळच्याच वेळेला गेलो होतो बरं का. खूप सारा उशीर पण झालेला होता, माहिती पण नव्हतं जायचं म्हणून, पण अचानक गेलो म्हण आणि देवीचे आशीर्वाद आम्हाला द्यायचे असतील म्हणून आम्हाला देवीनेच बोलवलं असेल असं पण तुम्ही थोडक्यात म्हणू शकतो. मी तसं की म्हणलं आपण बाहेर गार्डनला वगैरे फिरायला आपण आपल्या टायमिंग वेळेनुसार जाऊ शकतो, पण मंदिरमध्ये वगैरे जाण्यासाठी आपल्याला ते आशीर्वाद म्हणजे देवांचा बुलावा आलेला पाहिजे, म्हणजे त्यांची इच्छा पाहिजे, आपण मनापासून तिथे यावं तेव्हाच आपल्याला कुठल्याही मंदिरमध्ये जाऊ शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांच्या इच्छेशिवाय आपण मंदिरमध्ये जाऊ शकत नाही. तर तेव्हा त्यांना आशीर्वाद द्यायचे असतील म्हणून आपल्याला बोलवलं असेल तर आम्ही गेलो तर बघू शकतो बा आतमध्ये ना जो मंदिर होतं ना तिथला काही क्लिअरली व्हिडिओ नाही घेत आहेत, म्हणजे मोबाईल आत आतमध्ये अलाउड नाही आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते आतमध्ये मंदिर कसं आहे, पूजा वगैरे कशी केली जाते हे तर तुम्हाला दिसतच आहे. तर सगळं काही आम्ही प्रसाद वगैरे घेल घेतलो, आतमध्ये गेलो मंदिरमध्ये वगैरे, छान असं आमचं दर्शन वगैरे झालं. तर राज पण इथे माझ्यासोबतच आहे, बघू शकतो तुम्ही. राज कुठे पण मंदिरमध्ये गेलं मी फूल वगैरे ठेवून काही असं कुंकू वगैरे हे काही लावून घेत असेल, मम्मा हे का लावतात, ते कशासाठी असतं वगैरे हे सगळे ते त्याचे प्रश्न असतातच. तर इथे मी एक दोन फोटोशूट केलं आणि छान असं आमचं इथे दर्शन झालं. आता आम्ही आलो इकडे बाजूला.
तर ते चिंतामणी दगड आहे ना, जे काही मनातल्या इच्छा अपेक्षा आहेत ना, ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ना, ज्या की आपल्याला करायच्या आहेत ते तिथे मागायचे असतात असं बोलत असतात. पण मंदिरमध्ये गेल्यानंतर मी कधीच देवाकडनं काही मागत नाही, हे मी तुम्हाला सांगतच असते. पण ते पण जे काही इच्छा होत्या ना माझ्या मनातल्या, मी तिथे असं मनामध्ये हे केलं की हे असं चांगलं होऊ देत म्हणून, आणि खरंच माझी एक इच्छा मनापासून पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे मी खरंच खूप हॅप्पी आहे. तर नंतर नेक्स्ट टाईम मी जाईल ना मंदिरमध्ये, पूर्ण डिटेलमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओज घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जास्तीत जास्त जुन्या गोष्टी पण मी तुम्हाला तिथे सांगणार आहे. तर मंदिरमध्ये वगैरे गेलोत आणि या अगोदर पण मी एक दोन वेळेस गेलेली, म्हणजे दोन तीन वेळेस पण म्हणता येईल, पण कधीच नाही. साड्या वगैरे काय असतात किंवा कशासाठी असतात हे मला माहिती नव्हतं. मला आत्तापर्यंत असंच वाटलेलं हे जे साड्या वगैरे असतात ना त्या इथून घ्यायच्या असतात आणि आपल्यातर्फे आतमध्ये देवीला वगैरे जाऊन द्यायच्या असतात असं मला म्हणजे हे भास व्हायचं, म्हणजे असं वाटायचं. पण हे मला नंतर समजलं की ते साड्या वगैरे आहेत ना की ते देवीला घातलेल्या वगैरे असतात असं म्हणतात आणि ते आहे नाही तर विकण्यासाठी त्यांनी ठेवलेले असतात. तर मग मला नंतर समजल्यानंतर मग मी म्हटलं की ठीक आहे, आता आपण पण आपल्यासाठी एक घ्यावं, म्हणजेच देवीचा आशीर्वाद पण आपल्यासोबत राहील. पण माझी काय इच्छा आहे खरं सांगू का, ते साडी वगैरे तर मी आणली आणि त्याच्यावरचं मस्त असं ब्लाऊज पण रेडी केलं मी, आता साडी पण रेडी केलेली आहे. तर माझी नेक्स्ट इच्छा ही आहे, माझी एक इच्छा तर त्या देवीने पूर्ण केलेलीच आहे. खरंच ते चिंतामणी दगडावर मला तेवढं ट्रस्ट बसला ना, खरंच मला अगोदर वाटायचं की या गोष्टी असतात का नाही आहे, पण मी माझा पर्सनल विश्वास सांगते की खरंच मनापासून तुम्हीही एकदा तिथे गेलात तर तुमची इच्छा नक्की बोला, नक्कीच पूर्ण होईल. फक्त ते पॉझिटिव्ह आणि चांगली असली पाहिजे. तर ती माझी इच्छा खरंच पूर्ण झाली. तर आता माझं इथं मस्त आणि ब्लाऊज आणि साडी इकडे रेडी झालेलं आहे. त्यामध्ये राजने सुद्धा हेल्प केलेली होती. तर पुन्हा मला हे साडी वेअर करून त्या मंदिरमध्ये जायची खरंच मनापासून इच्छा आहे. तर फॅमिली नेक्स्ट टाईम कधी मी त्या मंदिरमध्ये जाईल ना, तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओज पण सांगेल आणि हे साडी वेअर करून मला त्या मंदिरमध्ये सुद्धा जायचं आहे. तर बघूयात माझी नेक्स्ट इच्छा कधी पूर्ण होते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.